परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारेंची भीती, कर्जत विधानसभा मतदारसंघात विरोधकांकडून रडीचा डाव.
गावागावात तुम्हाला बरोबर दाखवते.
अहो, कुठल्या पण गावात गेला ना, लगेच हाच प्रकार होणार आहे आता, लक्षात घ्या.
कोणाच्या कोण उमेदवार आहे? उमेदवार कोण आहे तुमचा? हा, तुम्ही कुठले? हा, तुम्हाला कोणी पाठवलंय?
कोणी मग उमेदवार कुठं आहे?
उमेदवार तो घरी बसणार, लोकांना पाठवणार, मग त्याला पाठवणार स्वतः भेट घ्यायला इथेशी.
विकासाच्या कामाला कुठं असतो? हा.
आमचे प्रॉब्लेम तो सॉल्व्ह करणार आहे का? जालनाशी येणार आहे का तो?
आता तुम्ही इथले नेरळचे आहेत, मग तुम्हाला
का सिंधुदुर्गमधून आहे? अहो,
त्या उमेदवाराला म्हणा,
कळायला पाहिजे
तुम्ही या गोष्टी नका
इथं मतदार तुमची वाट बघतोय,
ना.
दादा, 1 ना 2 रुपयासाठी या गोष्टी नका करू तुम्ही.
तुम्ही स्वतः या.
कर्जत विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात असताना परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांच्या विरोधात विरोधकांकडून प्रचारात रडीचा डाव खेळला जात असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणाचे काही व्हिडिओ देखील समोर आले असून यावर निवडणूक आयोग कारवाई का करत नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान व्हायरल व्हिडिओच्या माहितीत एका उमेदवाराचे नाव समोर आल्याने चर्चेला तोंड फुटले. सुधाकर परशुराम घारे हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असताना नाव साधर्म्य असलेले सुधाकर घारे नावाचे आणखी दोन उमेदवार निवडणुकीत आहेत. सुधाकर घारे यांच्या प्रचार पत्रकामध्ये उमेदवाराचे चुकीचे नाव दर्शवून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण केला जात असल्याचे समोर आले आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये 9 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. यामध्ये सुधाकर परशुराम घारे, सुधाकर यादवराव घारे आणि सुधाकर शंकर घारे असे सुधाकर घारे नावाचे साम्य असणारे 3 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. दरम्यान मतपेटीवर 7 क्रमांकावर असलेले स्थानिक उमेदवार सुधाकर परशुराम घारे यांना निवडणुकीत मतांचा दगाफटका व्हावा, एकाच नावाचे आणखी 2 उमेदवार बाहेरून आयात करून कर्जत मतदारसंघात उमेदवार म्हणून उभे करून रडीचा डाव खेळला जात असल्याचा आरोप घारे समर्थकांकडून करण्यात आला होता. त्यातच आता आयात उमेदवाराने शक्कल लढवून आचारसंहितेचा भंग केला असल्याचे समोर आले आहे. 8व्या क्रमांकावर असलेल्या उमेदवाराने आपल्या प्रचार पत्रकावर आपले नाव सुधाकर भाऊ घारे असे टाकले असून मतदारसंघामध्ये प्रचारपत्रक वितरित करण्यात येत आहेत. मुळात मतपत्रिकेवर निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून प्राप्त झालेल्या पत्रकामध्ये उमेदवाराच्या नावामध्ये सुधाकर यादवराव घारे असा उल्लेख असताना या उमेदवाराने आपल्या नावापुढे भाऊ असा उल्लेख केला आहे. त्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होत असून आचारसंहितेचा भंग झाल्याचे दिसत असताना यावर कुठलीही कारवाई निवडणूक आयोगाकडून होताना दिसत नसल्याने संताप व्यक्त होतोय.
Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.